नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उमंग करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सध्या चालू असणारा विषय तो म्हणजे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन याच्यावरती चर्चा करणार आहोत. तरी पण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही नम्र विनंती. आता हा विषय घेण्यामागचं कारण काय की प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये ह्याच्यावरती एक किंवा दोन प्रश्न फिक्स राहतात, कारण की मराठी साहित्य संमेलन प्रत्येक वर्षी होतच राहतात, त्याच्यामुळे त्याच्यावरती प्रश्न हा फिक्सच राहतो. चला तर मग आपण आपल्या विषयाकडे वळूया. आता बघा, सगळ्यांना म्हणतात की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे सगळ्यांना माहीत असते, पण काहीतरी क्वचित लोकांना माहीत असेल बाबा एक्झॅक्टली मराठी साहित्य संमेलन म्हणजे काय, तर ते आपण बघणार आहोत. बघा काय लिहिले त्यांनी, मराठी साहित्य संमेलन म्हणजे काय सांगितलंय, मराठी साहित्य संमेलन म्हणजे मराठी भाषेतील मराठी भाषेतील साहित्य, संस्कृती आणि साहित्यिकांचा महोत्सव होय. समजलं तुम्हाला? यातनं तुम्हाला अंदाज आला असेल की काय आहे मराठी साहित्य संमेलन म्हणजे मराठी भाषेतील साहित्य, संस्कृती आणि साहित्यिकांचा हा महोत्सव आहे. ओके, आता बघा आपण मराठी साहित्यिक विषयी मराठी साहित्य संमेलनाविषयी थोडक्यात माहिती घेऊया. काय सांगितले, हे संमेलन अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ यांच्या वतीने बघा आपण मराठी साहित्य संमेलन ह्याच्याबद्दल आता थोडक्यात माहिती घेऊया. काय सांगितले, हे संमेलन अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ यांच्या वतीने दरवर्षी आयोजित केले जाते. मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मराठी साहित्य संमेलन असा विषय की तो प्रत्येक वर्षी मराठी साहित्य संमेलन होते, त्याच्यामुळे त्याचे प्रश्न फिक्स असतो, तेच आपल्याला सांगितले. पुढे बघा, यात संपूर्ण महाराष्ट्रातून व महाराष्ट्राबाहेरील, बघा फक्त महाराष्ट्रातील व्यक्ती नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरील पण व्यक्ती ह्याच्यामध्ये समावेश असतो. त्याच्यामध्ये मग कोण कोण आलं, मग साहित्यिक आले, कवी आले, लेखक, समीक्षक, विचारवंत आणि वाचक हे सर्व मोठ्या संख्येने एकत्र येतात. हाच त्याच्या मागचा खरा उद्देश आहे. काय सांगितले, महाराष्ट्रातून व महाराष्ट्राच्या बाहेर साहित्यिक, कवी, लेखक, विचारवंत, वाचक हे सर्वजण मोठ्या संख्येने एकत्र येतात. पुढे काय सांगितले, संमेलनाचे उद्दिष्ट. संमेलनाचं उद्दिष्ट काय, भा-, मराठी भाषा, साहित्य व संस्कृतीचा प्रसार व संवर्धन करणे. काय सांगितलंय, मराठी भा-, भाषा, साहित्य व संस्कृतीचा प्रसार व संवर्धन करणे यासाठी मराठी साहित्य संमेलन घेतले जाते. पुढे काय सांगितले, या संमेलनामध्ये निबंध, कथा, काव्यवाचन, चर्चासत्रे, नाट्य, वाङ्मयीन चर्चा अशा विविध उपक्रमांचे आयोजन केले जाते. दरवर्षी एक अध्यक्ष निवडला जातो आणि तो अध्यक्ष संमेलनाचा साहित्यिक मार्गदर्शक मानला जातो. काय सांगितलं, जे अध्यक्ष असतात ते त्या साहित्य संमेलनाचे मार्गदर्शक मानले जातात. ओके, पुढे बघूया आपण. आता जे मराठी साहित्य संमेलन होणार आहे त्याचं महत्व काय ते आपण बघणार आहे. बघा, मराठी साहित्यिकांच्या कार्याला व्यासपीठ मिळते. सर्वात महत्वाचं आहे की मराठी साहित्यिकांच्या कार्याला व्यासपीठ मिळतं. ओके, दुसरं काय, वाचक व लेखक यांचा थेट संवाद घडतो. काय होतं, वाचक व लेखक यांचा थेट संवाद घडतो. पुढे काय सांगितलंय, मराठी भाषेतील नवीन प्रवाह, समस्यांचे निराकरण आणि भाषेचा जागतिक स्तरावर प्रचार करण्यासाठी मदत होते. काय होतं, मराठी भाषेतील नवीन प्रवाह, समस्यांचे निराकरण आणि महत्वाचं म्हणजे आपली जी मराठी भाषा आहे तिचे जागतिक स्तरावर प्रसार करण्यासाठी मदत होते. कळालं तुम्हाला महत्व काय येते? पुढे बघू आपण. बघा, आता जे आपण मराठी साहित्य संमेलन सध्याची पण आपण अपडेट घेणार आहे दोन हजार पंचवीस मधली, पण ह्याची सुरुवात कशी झाली ह्याचा थोडा आपण इतिहास बघूया. इतिहास म्हणजे पहिल्यांदा मराठी साहित्य संमेलन कुठे पार पडलं हे सगळ्यांना माहिती. तर सर्वात पहिल्यांदा मराठी साहित्य संमेलन हे पुण्यामध्ये झालं होतं. ओके, आणि त्याचे अध्यक्ष कोण होते, म्हणजे पहिल्या साहित्य संमेलनाचे सॉरी सगळ्यात पहिले साहित्य संमेलन हे पुण्यामध्ये झालं, पण कधी झालं ते अकरा मे अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी. बघा स्क्रीनवरती दिसते तुम्हाला, दिनांक होता अकरा मे अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी पुण्यामध्ये पहिले साहित्य संमेलन, पहिले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले. आणि त्याचे अध्यक्ष कोण होते सर्वांना माहिती आहे, न्यायमूर्ती महादेव रानडे यांनीच ते साहि-, मराठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरुवात हो यासाठी खूप मेहनत घेतली होती आणि तेच पहिल्या साहित्य मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष ठरले होते. आता जेव्हा त्यांनी मराठी साहित्य संमेलन चालू केलं तर त्याच्यामागे त्यांचा उद्देश होता. काय उद्देश होता, तर साहित्यावर प्रेम करणाऱ्या वाचकांना, साहित्यिकांना आणि ग्रंथ प्रकाशित करणाऱ्या प्रकाशनांना प्रकाशनांना एकत्र आणणे. आपण पहिले पण त्यांचं महत्त्व आणि उद्दिष्टामध्ये हेच पाहिलं आणि आता त्यांनी ते सांगितलं. जेव्हा त्यांनी संमेलनाची सुरुवात केली आपल्या महाराष्ट्रामधून किंवा भारतामध्ये सुरुवात केली तेव्हा त्यांचा उद्देश हाच होता, आजही तोच उद्देश आहे संमेलन होण्यामागे, की साहित्यावर प्रेम करणाऱ्या वाचकांना, साहित्यिकांना आणि ग्रंथ प्रकाशित करणाऱ्यांना एकत्र आणणे. आले लक्षात तुमच्या? नेक्स्ट पॉईंट बघू आपण. अशा प्रकारे आपल्या भारतामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात झाली होती. कधी झाली होती तर सुरुवात अकरा मे अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पहिले साहित्य संमेलन पुण्यामध्ये पार पडले आणि त्याचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती महादेव रानडे. सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. ओके, पुढे जाऊया आपण. आता बघा, आपण काही अलीकडचे असे तर भरपूर साहित्य संमेलन झाले. आता जे होतंय ते साताऱ्यामध्ये नव्याण्णव साहित्य संमेलन होते. तर थोडक्यात आपण माहिती घेतली पहिल्या साहित्य संमेलनाची. अलीकडे जे साहित्य संमेलन पार पडले त्याच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. बघा, दोन हजार बावीस मध्ये जे साहित्य संमेलन झालं ते शहाण्णवे साहित्य संमेलन होतं. त्याचं स्थळ होतं वर्धा आणि ते अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. कोण अध्यक्ष होते? नरेंद्र चपळगावकर. त्यानंतर मग दोन हजार तेवीस मध्ये जे साहित्य संमेलन, मराठी साहित्य संमेलन झालं ते सत्त्याण्णवे साहित्य संमेलन होते आणि ते अमळनेर, अमळनेर जिल्हा जळगाव या ठिकाणी पार पडले आणि त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर रवींद्र शोभणे. कोण होते अध्यक्ष? डॉक्टर रवींद्र शोभणे. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये जे झालं साहित्य मराठी साहित्य संमेलन ते कितवं होतं? अठ्ठ्याण्णव साहित्य संमेलन होतं. ते मागच्या वर्षी दिल्ली इथे पार पडले. कुठे? दिल्ली इथे पार पडले आणि त्याच्या अध्यक्ष होत्या, मेन पॉइंट ह्याच्यामध्ये की अध्यक्ष ह्या साहित्य संमेलनाच्या महिला अध्यक्ष होत्या तारा भवाळकर मॅडम. कोण होत्या? तारा भवाळकर मॅडम. आणि आता नव्याण्णवे म्हणजे दोन हजार पंचवीसचे नव्याण्णवे जे मराठी साहित्य संमेलन होणार आहे ते स्थळ आहे सातारा आणि त्याचे अध्यक्ष कोण आहेत? विश्वास पाटील. या संमेलनाचे अध्यक्ष कोण राहणार आहेत? तर विश्वास पाटील. ओके, आता बघा, जे न दोन हजार पंचवीसचे नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती घेऊया आपण. बघा, त्याची तारीख काय आहे, म्हणजे संमेलन कधी पार पडणार आहे, तर एक ते चार जानेवारी मध्ये दोन हजार सव्वीस रोजी हे संमेलन होणार आहे. कधी होणार आहे? एक ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हे संमेलन होणार आहे. आणि स्थळ मगाशी आपण पाहिलं साताऱ्यामध्ये संमेलन होत आहे, तर साताऱ्यामध्ये छत्रपती शाहू स्टेडियम, छत्रपती शाहू स्टेडियम सातारा इथे संमेलन पार पडणार आहे. आणि ह्याच्यामध्ये एक विशेष म्हणजे साताऱ्यात तब्बल बत्तीस वर्षांनी हे संमेलन येत आहे. म्हणजे साताऱ्यात आता जे नव्याण्णवे संमेलन होणार आहे ते बत्तीस वर्षानंतर हे संमेलन साताऱ्यामध्ये पुन्हा एकदा पार पडणार आहे. ओके, आता याच्यात थोडं मगाशी मी तुम्हाला काय बोलली, म्हणजे आपण बघितलं लास्ट लाईन की साताऱ्यामध्ये जे संमेलन होत आहे आताचं संमेलन नव्याण्णव पंचवीसचे मराठी साहित्य संमेलन ते बत्तीस वर्षांनी होते. तर ह्याच्या आधी साताऱ्यामध्ये कोणकोणते संमेलन झाले ते बघूया. आता बघा, साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आतापर्यंत तीन वेळा पार पडले आहे. किती वेळा पार पडले? तीन वेळा. पहिलं जो झाला तो सहावं साहित्य संमेलन होतं, ते एकोणीसशे पाच मध्ये सहावे साहित्य संमेलन झाले होते. त्याचे अध्यक्ष होते रघुनाथ पांडुरंग करंदीकर. कोण होते? रघुनाथ पांडुरंग करंदीकर हे त्याचे अध्यक्ष होते. त्यानंतर मग दुसरं संमेलन, दुसऱ्यांदा जे संमेलन पार पडलं साताऱ्यातलं ते एकोणीसशे बासष्ट मधलं होतं, चव्वेचाळीसवे मराठी साहित्य संमेलन होते आणि त्याचे अध्यक्ष होते ना गाडगीळकर. ओके, त्यानंतर मग तिसऱ्यांदा जे साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये पार पडलं होतं ते एकोणीसशे त्र्याण्णव रोजी पार पडलं होतं, ते सहासष्टावे साहित्य संमेलन होते आणि त्याचे अध्यक्ष कोण होते? विद्याधर गोखले. त्याचे अध्यक्ष होते विद्याधर गोखले. आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये जे संमेलन होणार आहे ते कितव्यांदा होणार आहे? चौथ्यांदा साताऱ्यामध्ये तब्बल बत्तीस वर्षानंतर होणार आहे. जे आताचं साहित्य संमेलन जानेवारी महिन्यामध्ये जे होणार आहे ते चौथ्यांदा साताऱ्यामध्ये होणार आहे आणि ते बत्तीस वर्षानंतर होणार आहे. ओके, पुढे जाऊया आपण. आता बघा, संमेलनाबद्दल थोडी माहिती घेऊया अजून. आयोजक कोण आहे संमेलनाचे? जे काही संमेलन पार पडतंय त्याचा अध्य आयोजक कोण आहे? महाराष्ट्र साहित्य परिषद, शाहूपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशन. कोण अध्यक्ष आहे? शाहूपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशन. आणि यांच्याबद्दल जर विशेष सांगायचं म्हणलं तर ह्यांच्याकडे संमेलनाची जबाबदारी यायला पाहिजे, त्यासाठी ह्यांनी खूप प्रयत्न केले आहेत आणि त्या प्रयत्नातूनच त्यांना आयोजक भेटला आहे की शाहूपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशन यांच्याकडे आयोजक गेलं आहे. ओके, त्यानंतर मग संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? विश्वास पाटील. ओके, आणि पुढे स्वागत अध्यक्ष जे नव्याण्णवे दोन हजार पंचवीसचे मराठी साहित्य संमेलन होणार आहे त्याचे स्वागत अध्यक्ष आहेत शिवेंद्रसिंह राजे भोसले. कोण स्वागत अध्यक्ष आहेत? तर शिवेंद्र सिंह राजे भोसले. पुढे जाऊया आपण.
आता ह्या संमेलनाचे जे अध्यक्ष आहेत, आता अध्यक्ष तर सगळ्यांना माहीत असणार, एकदम म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये जे नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झाले ते विश्वास पाटील त्या संमेलनाचे अध्यक्ष होते. विचारू शकतात की अध्यक्ष कोण होते, स्वागत अध्यक्ष नाही पण अध्यक्ष विचारले जातात. बट पण त्यांच्याबद्दल आपल्याला थोडी माहिती, कारण की त्यांना जर अध्यक्ष बनवले तर त्यांच्याबद्दल आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर आपण माननीय श्री विश्वास पाटील यांच्याबद्दल माहिती घेऊया. बघा आता विश्वास पाटील यांचे संपूर्ण नाव काय आहे? विश्वास नारायण पाटील. एक्झामला जर विचारलं तर तुम्हाला माहित असायला पाहिजे. ओके, तर यांचं पूर्ण नाव काय? विश्वास नारायण पाटील. आता त्यांच्याबद्दल जर आपण माहिती घेतली तर विश्वास पाटील एक प्रसिद्ध मराठी लेखक आणि निवृत्त भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी. बघा, प्रसिद्ध मराठी लेखक आणि निवृत्त भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी. ओके, नंतर आहे जे आपल्या ऐतिहासिक आणि सामाजिक विषयांवरील काय करतात, ते ऐतिहासिक आणि सामाजिक विषयांवरील कादंबऱ्यांसाठी ओळखले जातात. ओके, आता पुढे त्यांचा जन्म कुठे झालाय, सॉरी त्यांचा जन्म एक मार्च एकोणीसशे एकसष्ट रोजी कोल्हापूर या जिल्ह्यात झाला आहे आणि ते मूळचे शिक्षक होते आणि त्यानंतर ते भारतीय प्रशासकीय सेवेतील I S अधिकारी होते. ओके, आलं लक्षात तुमच्या? त्यानंतर ते भारतीय प्रशासकीय सेवेतील I S अधिकारी होते. विचारू शकतात विश्वास पाटील हे मूळचे कोणते होते, कारण की असे प्रश्न पडले जातात. तर ते कोण? न्यायमूर्ती रानडे यांच्याबद्दल पण प्रश्न आला होता, आयोगाने विचारला होता की न्यायमूर्ती रानडे हे मूळ नंतर ते समाजसुधारक होते, पण मूळ कोण होते ते? ओके, त्याचप्रमाणे विश्वास पाटील हे पहिले शिक्षक होते आणि त्यानंतर मग त्यांनी भारतीय प्रशासकीय सेवेत म्हणजे I S अधिकारी या पदावरती काम केलेलं आहे. त्याच्या पुढे बघा, त्यांनी ऐतिहासिक, सामाजिक आणि पर्यावरणाशी संबंधित विषयावर अनेक महत्त्वाच्या कादंबऱ्या लिहिल्या आहेत. त्यांच्या लेखनामध्ये इतिहास, साहस, रोमांस आणि सामाजिक वास्तव यांचे सुंदर संगम दिसतो. तुम्ही जर त्यांच्या कादंबऱ्या वाचल्या तर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या कादंबऱ्यामध्ये दिसून येतील. ओके, पुढे जाऊया आपण. बघा आता ज्या कादंबऱ्याबद्दल आपण म्हणत होतो, त्यांच्या कादंबऱ्यांचं जे कौतुक केलं त्याच्याबद्दल बघूया. कादंबऱ्या प्रमुख साहित्यकृती होती त्यांची झाडा झडती, सगळ्यांना माहित असेल आणि ह्याच्यावरती प्रश्न पण आलेला आहे, झाडा झडती ही कादंबरी कुणाची आहे? ओके, यावर्षी पण येऊ शकतो कोणत्या एक्झाम मध्ये. तर झाडा झडती ही कादंबरी विश्वास पाटील यांची आहे.
पर्यावरण व जंगलावर आधारित कादंबरी आहे. त्याच्या नावावरूनच कळत आहे आपल्याला ती कादंबरी झाडाझडती ही पर्यावरण व जंगलावर आधारित आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे त्यांच्या झाडाझडती या कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार विजेते आहे. म्हणजे त्यांच्या ह्या कादंबरीला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे. एकदम मोस्ट इम्पॉर्टंट आहे. दुसरी कादंबरी आहे त्यांची पानिपत, ही पण सगळ्यांना माहीत आहे, ही पण फेमस आहे खूप आणि त्याच्यावरती प्रश्न आलेला आहे. पानिपत ही कादंबरी कुणाची? तर पानिपत ही कादंबरी विश्वास पाटील यांची, कळालं सगळ्यांना. आता ते पानिपत ही कादंबरी तिसऱ्या पानिपतच्या युद्धावर आधारित ऐतिहासिक कादंबरी आहे. खूप लोकप्रिय आणि वाचायला पण खूप छान आहे ती, तुम्ही वाचू शकता. पानिपत ही कादंबरी त्यांनी जे तिसरे महायुद्ध झाले त्याच्या परिणामावर त्यांनी ऐतिहासिक कादंबरी लिहिली होती. त्यानंतर मग महासमर ही एक कादंबरी आहे त्यांची, महासमर, त्याच्यामध्ये त्यांनी भारतीय स्वातंत्र्य संग्रामाशी निगडीत कादंबरी आहे, म्हणजे भारतीय स्वातंत्र्य संग्राम याच्याविषयी माहिती दिलेली आहे. त्यानंतर दुसरी कादंबरी आहे त्यांची चिंगी, ही थोडी विनोदी कादंबरी आहे चिंगी, शालेय मुलींसाठीची कथा. ओके. त्यानंतर मग संन्यस्त, संन्यस्त ही कादंबरी आहे त्यांची, ती समाज धर्म यावर आधारित आहे. आणि एक अजून एक कादंबरी आहे त्यांची सहारा नामा, सहारनामा, ती त्यांची सहारा वाळवंटावरील अनुभव. ओके, सहारनामा वाळ ह्याच्यावरूनच कळते आपल्याला नावावरूनच की सहारनामा ती कादंबरी सहारा वाळवंटावरील अनुभव. म्हणजे बघा त्यांनी नैसर्गिक जे आपण कादंबऱ्याबद्दल वाचलं त्यांच्या नैसर्गिक, ऐतिहासिक, परत आणखीन देश देशाधारित किंवा धर्म, समाज ह्यांच्या आधारित जे काय त्यांच्याकडे अनुभव आहेत ते सगळे त्यांनी आपण आपल्या कादंबरीतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्यांच्या सगळ्याच कादंबऱ्या खरंच खूप छान आहेत. आणि मेन झाडाझडती आणि पानिपत ह्या कादंबरीवरती तर प्रश्न असतात म्हणजे असतातच परीक्षेमध्ये. ओके, पुढे जाऊया. नेक्स्ट बघा, पुरस्कार व सन्मान. साहित्य अकादमी पुरस्कार आपण पाहिलं झाडाझडतीसाठी त्यांना एकोणीसशे ब्याण्णव मध्ये मिळाला होता, विजेती होती त्यांची कादंबरी ती. त्यानंतर मग त्यांना अनेक राज्यस्तरीय व राष्ट्रीय पुरस्कार भेटले आहेत. पुढे त्यांनी जी पुस्तके लिहिली त्याचं हिंदी व इतर भाषांमध्ये भाषांतरी सुद्धा झालेली आहेत. वैशिष्ट्य आहेत त्यांच्याबद्दल, त्यांच्या कादंबऱ्यामध्ये वास्तवाशी जोडलेले ऐतिहासिक मांडणी असते. ओके, आणि साधीपण प्रभावी भाषा, साधेपण पण प्रभावी भाषा, थरारक कथानक आणि सखोल अभ्यास यांची शैली असते. ओके, पुढे घेऊया आपण.
आता आपण इतक्या वेळ बघा, आता आपण इतक्या वेळ बोलतो अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाबद्दल बोलतो आणि ह्याच्यामध्ये मुख्य तत्व काय त्याच्यामध्ये की मराठी भाषेचा जागतिक स्तरावर प्रसार करणे हा मुख्य हेतू आहे आपल्या साहित्य संमेलनाचा, राईट. जे काही साहित्य संमेलन होते त्याच्यामध्ये पण जी मराठी भाषा आपण ज्या मराठी भाषेबद्दल होतो त्याच्याबद्दल आपण अजून थोडक्यात माहिती घेऊया, कारण की आपल्या भा-, महाराष्ट्र राज्याची राजभाषा ही मराठीच आहे हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे त्या भाषेबद्दल आपण थोडंसं आपली जी भाषा आहे मातृभाषा आपण बोलतो त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. बघा, मराठी भाषेला सर्वांना माहीत असेल, मराठी भाषेला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने अभिजित अभिजात भाषेचा दर्जा दिलेला दिला आहे, बरोबर. अभिजात मराठी भाषे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे आणि या निर्णयानंतर केंद्र सरकारच्या या निर्णयानंतर महाराष्ट्र सरकारने दरवर्षी महाराष्ट्र सरकारने दरवर्षी तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा दिन, काय सांगितलं, अभिजात मराठी भाषा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. आता येणाऱ्या तीन ऑक्टोबर दोन ऑक्टोबरला गांधी जयंती आणि त्यानंतर तीन ऑक्टोबरला मराठी अभिजात मराठी भाषा दिन हा साजरा करण्याचा निर्णय आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने घेतलेला आहे. आणि आता जो येणारा मला वाटते पहिलाच आपला मराठी भाषा सॉरी अभिजात मराठी भाषा दिन राहील. तुम्ही लक्षात ठेवू शकता, दोन ऑक्टोबरला सगळ्यांना माहिती आहे गांधी जयंती असते, महात्मा गांधीजींची जयंती असते आणि तीन ऑक्टोबरला आपला अभिजात मराठी भाषा दिन असतो. ओके, त्यानंतर मग आता आपण बघितलं अभिजात मराठी भाषा दिन, पण एक्झॅक्टली अभिजात मराठी भाषा दिन म्हणजे काय हे तर आपल्याला माहित असायला पाहिजे. बघा, एखाद्या भाषेच्या प्राचीनतेचा, तिच्या समृद्ध साहित्याचा आणि सांस्कृतिक वारशाचा भारताच्या केंद्र सरकारकडनं केलेला गौरवपूर्ण सन्मान होय. काय सांगितलं, भारताच्या केंद्र सरकारकडनं केलेला सरकारकडनं केलेला गौरवपूर्ण सन्मान होय. हा दर्जा मिळाल्यामुळे त्या भाषेला विशेष महत्त्व प्राप्त होते. ओके, ज्या ती ज्यामुळे तिच्या साहित्य अभ्यास संशोधनाला चालना मिळते, तसेच जागतिक स्तरावर तिची ओळख वाढते. काय सांगितलं, जागतिक स्तरावर तिची ओळख वाढते. एवढे महत्त्व आहे अभिजात, कुठल्याही भाषेला अभिजात दर्जा मिळणं, त्या मिळण्यासाठी एवढे त्याचं महत्त्व आहे. ओके, पुढे घेऊया आपण.
आता तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की आपली एकच अशी मराठी भाषा नाहीये की तिला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळाला आहे. आतापर्यंत ज्या पण भाषांना दर्जा मिळाला आहे त्या भाषांबद्दल आपण माहिती घेऊया. ॲक्च्युली जर तुम्ही राज्यघटनेमध्ये बघितलं असेल तर आठव्या सूचीमध्ये आपल्या भारता भारतामधल्या बावीस भाषांचा समावेश त्याच्यामध्ये आहे, पण त्यातून अकरा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. त्याच्यामध्ये बघा, सगळ्यात पहिले ते तमिळ भाषा दोन हजार चार मध्ये तमिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. नंतर आहे संस्कृत दोन हजार पाच मध्ये, त्यानंतर कन्नड भाषा दोन हजार आठ मध्ये, सेम तेलुगू भाषेला पण त्याच वर्षी भेटलाय दोन हजार आठ मध्ये, नंतर मल्याळमला दोन हजार तेरा मध्ये, ओडिया ह्या भाषेला दोन हजार चौदा मध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. आणि मराठी पाली, बघा मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या पाच भाषांना दोन हजार चोवीस मध्ये काय सांगितले, दोन हजार चोवीस मध्ये अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. एकदम इम्पॉर्टंट आहे बघा, मराठी मराठी बरोबर आपल्या मराठी भाषेबरोबरच पाली, प्राकृत, आसामी, बंगाली या चार भाषांना दोन हजार चोवीस मध्ये अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. ओके, आता बघा थोडं परीक्षेच्या दृष्टिकोनातून आणि तुमचं कन्फ्युजन नाही व्हायला पाहिजे त्याच्याबद्दल माहिती घेऊया आपण. सत्तावीस आपल्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता मराठी भाषेवरती दिन पण आपण साजरे करतो, पण ते तीन दिन साजरे करतो, कन्फ्युजन नाही व्हायला पाहिजे म्हणून मुद्दा म्हणून मी हा पॉईंट याच्यामध्ये ऍड केलेला आहे. बघा सत्तावीस फेब्रुवारी त्या दिवशी आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो. ओके, सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन आपण साजरा करतो. आता मराठी भाषा गौरव दिन हा का साजरा केला जातो तर सर्वांना माहित असेल, ज्येष्ठ कवी कुसुमाग्रज म्हणजेच वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिवस, ओके, यांचा जन्मदिवस म्हणून आपण दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन साजरा करतो. दुसरा आपण राजभाषा दिन एक साजरा करतो, मराठी राजभाषा दिन एक साजरा करतो. सर्वांना माहिती आहे एक मेला आपण मराठी राजभाषा दिन साजरा करतो. आता ह्याच्याबद्दल जर बोलायचं जर राहिलं तर बघा, द्विभाषिक मुंबई राज्याची स्थापना एकोणीसशे छप्पन्न मध्ये करण्यात आली, पण तेव्हा त्याच्यामध्ये गुजराती आणि मराठी ह्या लोकांना एकत्र करून मुंबई राज्याची म्हणजे द्विभाषिक राज्याची स्थापना करण्यात आली. पण त्यावेळी काय झालं की मराठी लोकांसाठी वेगळं राज्य पाहिजे आणि गुजराती लोकांसाठी वेगळं राज्य पाहिजे असा विषय मांडण्यात आला. त्याच्यामध्ये भरपूर वादविवादही पण झाले, पण अखेर शेवटी एक मे एकोणीसशे साठ रोजी मराठी भाषिकांसाठी महाराष्ट्र राज्य स्थापना करण्यात आली आणि गुजराती भाषिकांसाठी गुजरात ह्या दो राज्याची स्थापना, म्हणजे दोन्ही राज्यांची वेगवेगळ्या भाषांसाठी स्थापना करण्यात आली आणि तेव्हापासून आपण मराठी ह्या भाषेला राजभाषा दिन हा दर्जा दिला आहे. मग एक मे हा आपला महाराष्ट्र स्थापनेचा दिन पण आहे, म्हणजे महाराष्ट्र दिन म्हणून पण आपण साजरा करतो. त्याचबरोबर त्या दिवशी आपण कामगार दिन सुद्धा साजरा करतो आणि त्याचबरोबर मराठी राजभाषा दिन सुद्धा आपण साजरा करतो. ओके, त्याच्यामागे हा इतिहास आहे. ओके, त्यानंतर मग तीन ऑक्टोबर, आताच मी तुम्हाला सांगितलं तीन ऑक्टोबर मराठी अभिजात भाषा दिन. ओके, मराठी अभिजात भाषा दिन, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचा आनंद साजरा करण्यासाठी आणि भाषेचा समृद्ध वारशावर वारशावर प्रकाश टाकण्यासाठी तीन ऑक्टोबर हा दिवस आपण मराठीत अभिजात भाषा दिन म्हणून साजरा करतो. कन्फ्युजन व्हायचं नाहीये. जे काय ते मी तुम्हाला क्लिअर कट सगळं सांगितलं आहे. जर सत्तावीस फेब्रुवारी सॉरी तुम्हाला जर विचारलं की मराठी भाषा गौरव दिन, तर तो कधी आपण साजरा करतो? सत्तावीस फेब्रुवारीला. ओके, त्यानंतर जर मराठी राजभाषा दिन विचारलं तर तो आपण एक मेला साजरा करतो. आणि मराठी भाषा अभिजात दिन सॉरी मराठी अभिजात भाषा दिन विचारला आपल्याला तर ते आपण तीन ऑक्टोबरला साजरा करतो. ओके, जे काही पॉइंट आहेत पूर्णपणे मी स्पष्ट तुमच्या पुढे मांडले आहेत. आपण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची जेवढी पण माहिती, जेवढ म्हणजे परीक्षेच्या दृष्टिकोनातून जी माहिती महत्त्वाची आहे ती आपण घेतलेली आहे. ओके, जर ही माहिती तुम्ही, मी आता ह्याची पी डी एफ पाठवते ग्रुपमध्ये, जर ही माहिती तुम्ही परत एकदा रिव्हिजन मारलं तर तुमच्या बऱ्यापैकी पॉईंट लक्षात पण राहतील. ओके, जेवढे जमले तेवढे पॉईंट मी सगळे घेण्याचा प्रयत्न केला आणि ह्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल, ह्याच्यामध्ये काही डाऊट नाहीये. कोणत्याही एक्झाममध्ये जरी प्रश्न ह्याच्यावरती विचारले तरी तुमचे एक किंवा दोन मार्क फिक्स राहणार. ह्याचा विचार करूनच मी ही माहिती जमा केली आणि ती तुमच्या पुढे सादर केली आहे. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आपलं चॅनल तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्रायबर केलं नसेल तर सबस्क्रायबर करून घ्या. चॅनल जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांमध्ये, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, म्हणजे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या मुला मुलींना ती माहिती पूर्णपणे भेटून जाईल. ओके, चला तर मग भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत जय हिंद.